ऊस वाहतूकदार वाहनांना लावले रिफ्लेक्टर, सुरक्षेसाठी आजरा कारखान्याचा उपक्रम. वाहतुकीच्या नियमानुसार ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक, ट्रॅक्टर आणि ट्रॉली अशा वाहनांना रिफ्लेक्टर बसवणं अनिवार्य आहे. विविध कारणाने ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांचा अपघात ही गंभीर बाब लक्षात घेता आजरा येथील देसाई साखर कारखान्याने ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी सुरक्षितता उपाय म्हणून हा उपक्रम राबवला आहे. यावेळी आजरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर व पोलीस हवालदार अनंत देसाई यांनी वाहतूकदार, चालक व मालक यांना रस्त्यावरील अपघात व वाहतुकीतील अडथळे टाळण्यासाठी रिफ्लेक्टरचं महत्त्व पटवून दिलंय. यावर्षी संकेश्वर बांदा महामार्गाचं काम पूर्ण झालंय. महामार्गावर वाहतुकीची रेलचेल वाढली आहे. सध्या कारखान्याची गाळपही पूर्ण क्षमतेने सुरू झालंय. कारखान्यांनी ऊस तोडणी आणि वाहतुकीचं दमदार नियोजन केल्यानं रस्त्यावर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची वर्दळ जास्त आहे. त्यामुळे महामार्गावरील अपघात टाळण्यासाठी कारखाना व्यवस्थापन व आजरा पोलीस स्टेशन यांच्या वतीनं रिफ्लेक्टर वाटप करण्यात आले. यावेळी कारखान्याचे चेअरमन वसंतराव धुरे व संचालक मंडळ यांच्यासोबत याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील, लेबर ऑफिसर सुभाष भादवणकर, ऊस पुरवठा अधिकारी अजित देसाई, केनयार्ड सुपरवायझर मोळे, शेती विभागाचे हेड क्लार्क संदीप कांबळे तसेच वाहतूकदार, चालक, मालक उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.